नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागातर्फे एक अत्यंत महत्त्वाचा जी आर हा महागाई भत्त्याबद्दलचा हा आला आहे. नेमकी जी आर हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. The children aid society Mumbai या कार्यालयातील अधिकारी कर्मचाऱ्यांचे महागाई भत्त्यातील थकबाकी, उपदान इत्यादी बाबींवरील देयके अदा करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की दी चिल्ड्रन एड सोसायटी जी काही आहे मुंबई येथील, त्यांच्या कार्यालयातील जे काही अधिकारी असतील, कर्मचारी असतील, त्यांच्या महागाई भत्त्यातील थकबाकी, उपदान इत्यादी बाबींवरील जे काही देयके आहे म्हणजेच निधी आहे तो वितरित करण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे आलेला हा जी आर आहे. तुम्ही या ठिकाणी दिनांक पाहू शकता की तेवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस म्हणजे की आत्ताच आलेला नवीन जी आर आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण जी आर समजून घेऊयात. सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात. प्रस्तावना. The children's aid society Mumbai ही संस्था बॉम्बे चिल्ड्रन्स ॲक्ट एकोणावीसशे चोवीस या कायद्याच्या अंमलबजावणीसाठी तत्कालीन मुंबई प्रांतीय सरकारने बालकल्याण क्षेत्रामध्ये परिणामकारक काम करण्यासाठी एकोणावीसशे सत्तावीस साली स्थापन केली आहे. सदर संस्था शंभर टक्के अनुदानित आणि शासन निर्मित संस्था आहे. सदर संस्थेच्या आस्थापनेवर एकूण दोनशे पस्तीस कर्मचारी आकृतीबंध मंजूर असून सदर कर्मचाऱ्यांच्या वेतन आणि भत्ते या बाबींवरील संपूर्ण खर्च शासनमार्फत करण्यात येतो. The children's aid society Mumbai या संस्थेतील कर्मचाऱ्यांचे महागाई भत्त्यातील थकबाकी, उपदान तसेच इत्यादी बाबींवरील प्रलंबित देयके अदा करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जे काही चिल्ड्रन एड सोसायटी जी काही आहे मुंबई येथील, ते त्या संस्थेमधील जे काही कर्मचारी आहेत त्यांच्या महागाई भत्त्यातील थकबाकी अदा करण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती. त्याबद्दलचाच हा शासन निर्णय आला आहे. आपण जराही वेळ न घालवता शासन निर्णय समजून घेऊयात. आपण ही फक्त आता प्रस्तावना पाहिली आहेत. नेमकी शासन निर्णय काय आला आहे, नेमकी निधी हा किती वितरित केला जाणार आहे तो सर्व आपण पाहूयात. चला तर शासन निर्णय समजून घेऊयात. शासन निर्णय. The children aid society Mumbai या कार्यालयाच्या स्थापनेवरील अधिकारी कर्मचारी यांचे महागाई भत्त्यातील थकबाकी, उपदान तसेच इत्यादी बाबींवरील प्रलंबित देयके अदा करण्यासाठी मागणी क्रमांक एक्स एक बावीस पस्तीस सामाजिक सुरक्षा व कल्याण शून्य दोन समाज कल्याण एकशे दोन बालकल्याण शून्य दोन शून्य तीन जपवणूक व संरक्षणाची गरज असलेल्या मुलांसाठी संस्था चालविणाऱ्या स्वयंसेवी संस्थांना सहाय्यक अनुदान योजना बावीस पस्तीस तीस एक्केचाळीस छत्तीस सहाय्यक अनुदान वेतन या उद्दिष्टाखाली एकूण तीन कोटी सत्तावीस लाख छप्पन हजार नऊशे साठ इतका निधी खालीलप्रमाणे बाबनिहाय वितरित व खर्च करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले जपवणूक व संरक्षणाची गरज असलेले मुलांसाठी जे काही संस्था ह्या चालविल्या जातात, स्वयंसेवी संस्था, यांना सहाय्यक अनुदान योजना जी काही असते त्या अनुदान वेतना उद्दिष्टाखाली जी काही रक्कम आहे एकूण ती म्हणजे की तीन कोटी सत्तावीस लाख छप्पन हजार नऊशे साठ इतकी रक्कम ही खालील उद्दिष्टाखाली म्हणजेच खाली जे काही बाबी दिलेल्या आहेत, तक्ता दिलेला आहे, त्यामध्ये आपण ते सर्व पाहणारच आहोत. त्यासाठी ही जी काही रक्कम आहे ती वितरित करण्यात येणार आहे. त्यासाठीच हा शासन निर्णय हा आला आहे मित्रांनो. चला तर जरा वेळ न घालवता तो तक्ताही आपण सर्व समजून घेऊयात. यामध्ये सर्वात प्रथम जी काय आहे बाब जी काय आहे ती म्हणजे की माहे जानेवारी ते मे दोन हजार तेवीस महागाई भत्ता वाढ थकबाकी ही जी काही एकूण आहेत प्रस्तावित वितरण ती म्हणजे की नऊ लाख सत्तावन्न हजार एकशे चौसष्ट एवढीही आहे. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाला जे काही आहे ते म्हणजे की तेवीस सेवानिवृत्त कर्मचारी सातव्या वेतन आयोगानुसार उपदान यासाठी जी काही एकूण प्रस्तावित वितरण जे काही आहे ते म्हणजे की शहात्तर लाख चाळीस हजार आठशे पन्नास एवढा हा आहे. यानंतरचं तिसऱ्या क्रमांकाला जे काही आहे ते आपण पाहूयात. तिसऱ्या क्रमांकाची बाब म्हणजे सन दोन हजार एकवीस ते बावीस सेवानिवृत्त व मृत कर्मचारी शून्य तीन उपदान यासाठी जी काही एकूण रक्कम आहे ती म्हणजे की चौदा लाख ऐंशी हजार पाचशे एवढी ही प्रस्तावित आहे. यानंतरचे चौथ्या क्रमांकाचे शीर्षक म्हणजे बाब जी काही आहे ती म्हणजे की सन दोन हजार बावीस ते तेवीसमधील सात कर्मचारी सेवानिवृत्ती उपदान त्यासाठी एकूण प्रस्तावित वितरण जे काही आहे ते म्हणजे की एकोणपन्नास लाख पासष्ट हजार एवढा हा आहे. त्यानंतर जे काही पाचव्या क्रमांकाचे जे काही बाब आहे ते म्हणजे की सन सन दोन हजार बावीस ते तेवीसमध्ये एक कर्मचारी सेवानिवृत्ती उपदान यासाठी जे काही एकूण प्रस्तावित वितरण आहे ते म्हणजे की पाच लाख एक्केचाळीस हजार पाचशे एवढे हे आहे. यानंतर सहाव्या क्रमांकाला जे काही येणार आहे ते म्हणजे की सन दोन हजार सतरा ते अठरा आणि दो सन दोन हजार बावीस ते तेवीस या भविष्य निर्वाह निधी उपदान यासाठी एकूण प्रस्तावित वितरण जे काही आहे म्हणजे एकूण प्रस्तावित निधी जो काय आहे तो म्हणजे की एक कोटी चौसष्ट लाख एकोणसत्तर हजार तीनशे चौऱ्याहत्तर एवढा हा आहे.
यानंतर सातव्या क्रमांकाला जे काही वितरण असणार आहे म्हणजे की बाब जी काही आहे ती आपण या ठिकाणी पाहू शकता की सो ग्राम भत्ता यासाठी जो काही एकूण प्रस्तावित निधी आहे तो म्हणजे की पंधरा हजार एवढा हा आहे. यानंतर जे काही आहे आठव्या क्रमांकाचे शीर्षक म्हणजेच बाब जी काही आहे ती आपण या ठिकाणी पाहू शकता की सातवा वेतन आयोग तीन व चार हप्त्याची थकबाकी म्हणजेच उपदान प्रस्तावित वितरण जे काही असणार आहे यासाठी ते म्हणजे की सहा लाख चौपन्न हजार दोनशे बेचाळीस एवढे हे असणार आहेत. म्हणजेच की प्रस्तावित निधी जो काय आहे तो सहा लाख चौपन्न हजार दोनशे बेचाळीस एवढा हा आहे. यानंतर शेवटचे जे काही नववे शीर्षक जे काही आहे ते आपण या ठिकाणी पाहू शकता की श्री विजय श्रीसागर माजी मुख्य अधिकारी यांचे अर्जित रजा वेतन हे जे काही प्रस्तावित वितरण जे काही आहे यासाठी ते म्हणजे की तेहतीस हजार तीनशे तीस एवढा हा आहे. आणि हा जो काही सर्व एकूण जो काही निधी आहे, जी काही रक्कम आहे, जे काही लेखा शीर्षकासाठी जो काही निधी हा प्रस्तावित आहे ती सर्व मिळून जी काही रक्कम होणार आहे ती आपण समोर पाहूयात. ही सर्व मिळून जी काही एकूण रक्कम होणार आहे ती म्हणजे की तीन कोटी सत्तावीस लाख छप्पन हजार नऊशे साठ एवढी ही होणार आहेत. म्हणजे की या शासन निर्णयाद्वारे एवढी रक्कम ही वितरित करण्यास मान्यताही देण्यात आलेली आहे. सदर शासन निर्णय हा वित्त विभाग अनौपचारिक संदर्भ क्रमांक बत्तीस ऑब्लिक व्यय सहा दिनांक बारा दोन दोन हजार चोवीस अन्वये प्राप्त झालेल्या मान्यतेस अनुसरून निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या W W W dot Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिला आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा जी आर डाउनलोड हा करायचा असेल तर तुम्ही आपली जी काही महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे Maharashtra dot G O V dot in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही हा जो काही जी आर आहे तो डायरेक्टली डाउनलोड हा करू शकता. आणि जरी करायला जमला नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, आपण तेथून जाऊन याबद्दलची पी डी एफ ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असं जर का नवीन अपडेटेड जी आर जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन जी आर ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.